नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत FIIने म्हणजेच फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरने डिफेन्स सेक्टरमधील कोणत्या कंपन्यांमधील त्यांचा जो स्टेक आहे तो सप्टेंबर तिमाहीमध्ये कमी केला आहे, अशा कंपन्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर एकूण 10 कंपन्या मी तुमच्यासमोर स्टडी पर्पजसाठी ठेवणार आहे. कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न हा दर 3 महिन्याला काय होत असतो, चेंज होत असतो. त्यामुळं हा व्हिडिओ फक्त एक इन्फॉर्मेशन म्हणून तुमच्यासमोर ठेवणार आहे. तर सुरुवात करूया व्हिडिओला. सर्वात पहिली कंपनी आहे भारत इलेक्ट्रॉनिक्स. या कंपनीमध्ये फॉरेन इन्व्हेस्टरने त्यांचा स्टेक कमी केला आहे. 18.56 टक्क्यांवरून 18.14 टक्क्यांपर्यंत त्यांनी स्टेक इथं कमी केल्याचं बघायला मिळते सप्टेंबर तिमाहीमध्ये. त्यानंतर दुसरी डिफेन्स कंपनी आहे भारत डायनॅमिक्स. या कंपनीमध्ये सुद्धा फॉरेन इन्व्हेस्टरने त्यांचा स्टेक आपल्याला कमी केल्याचं बघायला मिळते. जून तिमाहीमध्ये FIIचा स्टेक होता 3.77% आणि सप्टेंबर तिमाहीमध्ये FIIचा स्टेक आहे 2.43%. त्यानंतर तिसरी जी कंपनी आहे ती आहे garden reach ship builders engineers. या कंपनीमध्ये सुद्धा FIIने त्यांचा स्टेक कमी केल्याचं पाहायला मिळतंय. जून तिमाहीमध्ये FIIचा स्टेक होता 5.33%. सप्टेंबर तिमाहीमध्ये त्यांचा स्टेक कमी करून 3.26% इतका आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर चौथी कंपनी आहे माझगाव डॉक शिप बिल्डर्स. या कंपनीमध्ये सुद्धा जून तिमाहीमध्ये FIIचा स्टेक होता 2.57%. सप्टेंबर तिमाहीमध्ये तो कमी होऊन 1.97% इतका आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे इथं सुद्धा आपल्याला FII कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. हा शेअर होल्डिंग पॅटर्न दर 3 महिन्याला बदलत असतो, त्यामुळं FIIने विकले म्हणजे कंपनी खराब आहे असा याचा अर्थ होत नाही. त्यानंतर पाचवी कंपनी आहे कोचिन शिपयार्ड. या कंपनीमध्ये सुद्धा FIIचा स्टेक आपल्याला कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. जून तिमाहीमध्ये FIIचा स्टेक होता 3.87%. सप्टेंबर तिमाहीमध्ये FIIचा स्टेक झालाय 3.22%. म्हणजे इथं सुद्धा आपल्याला FII net seller पाहायला मिळतात. त्यानंतर 6 नंबरची कंपनी आहे भारत फोर्ज. भारत फोर्ज या कंपनीमध्ये सुद्धा FIIचा स्टेक जून तिमाहीमध्ये 14.37% इतका होता. सप्टेंबर तिमाहीमध्ये आता तो 13.62% इतका झाला आहे. त्यानंतर 7 नंबरची कंपनी आहे डेटा पॅटर्न्स. या कंपनीमध्ये सुद्धा FIIचा स्टेक आपल्याला कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. जून तिमाहीमध्ये FIIचा स्टेक होता 12.78%. सप्टेंबर तिमाहीमध्ये तो 11.40% इतका पाहायला मिळतोय. त्यानंतर 8 नंबरची कंपनी आहे पारस डिफेन्स. या कंपनीत FIIचा स्टेक जून तिमाहीमध्ये होता 6.85%. सप्टेंबर तिमाहीमध्ये FIIचा स्टेक झालाय 5.70%. म्हणजे इथं सुद्धा FII त्यांचा स्टेक कमी केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर 9 नंबरची कंपनी आहे जेन टेक्नॉलॉजीज. या कंपनीमध्ये FIIचा स्टेक जून तिमाहीमध्ये 6.04% इतका पाहायला मिळत होता.
तो सप्टेंबर तिमाहीमध्ये 5.94% इतका पाहायला मिळतोय. म्हणजे इथं सुद्धा आपल्याला FII exit घेताना पाहायला मिळत आहेत. आणि त्यानंतर शेवटची कंपनी आहे आयडिया फोर्ज टेक्नॉलॉजी. या कंपनीत जून तिमाहीमध्ये FIIचा स्टेक होता 0.7%. तो सप्टेंबर तिमाहीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय 0.25%. म्हणजे इथं सुद्धा आपल्याला FIIने एक्झिट घेतल्याचं पाहायला मिळते. तर ही होती आपली FIIने डिफेन्स सेक्टरमध्ये स्टेक कमी केलेल्या कंपन्याची लिस्ट. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.